अरे साप साप आहे मांडवाला.
मन अगदी एकदम तृप्त झालेलं आहे, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये.
हो ते आयुष्यपत इथून पण खाली जाण्यासाठी काहीतरी असणार, ठीक आहे. इथून आहे ना खाली जाण्यासाठी काहीतरी असणार आहे. हे पूर्णपणे पाण्याने भरलं, ठीक आहे, पूर्णपणे पाण्याने भरलेलं आहे. आता आपण चाललोय कोकण काढायला, ठीक आहे. कोकण काढायला चाललोय आपण आता. इथे पण हे मंदिर आहे, त्रिशूल पण आहे इथं. आणि इथं बाहेर साधारणतः खूप वर्ष झाले की बांधकाम होईल. ते बघा, त्या काळामध्ये बांधकाम जे केलं ते अजून पण टिकून आहे ना. आता जर आपण सिमेंटने वगैरे बांधकाम केलं तर किती वर्ष टिकतं सांगा ना तुम्ही. जास्त करून तुम्ही रीलला जे पाहता ना, जी मूर्ती नंदी महाराजांची ती आहे, बघू शकता. व्हिडिओ क्लिअर येणार नाहीये इथं, खूप म्हणजे पावसाचं वा- धूप वगैरे फिरतेत ना, त्याच्यामुळे क्लिअर व्हिडिओ येणार नाहीये. पण हे मला समजून येत नाहीये काय आहे. एक यज्ञ वगैरे असू शकतं, ठीक आहे, त्या काळामध्ये बनवलेलं, ठीक आहे. आतमध्ये अशी गुफा आहे पूर्णपणे, बघू शकता. माझ्या हाईट साधारणतः माझी हाईट आहे ना, माझी हाईट साधारणतः साडेपाच फूट आहे, ठीक आहे. माझ्या हाईटच्या वरती पण इतकी जागा आहे, म्हणजे साधारणतः ही सहा फूट, सहा सव्वा सहा फूट अशी ही इथून तर इतकी वरपर्यंत ही गुफा केलेली आहे. एक एक मेन गोष्ट म्हणजे हो, अरे कुत्रा तुला झोपलं इथं, झोपू द्या झोपू द्या. खूप मोठी माहिती आहे का, म्हणजे कमीत कमी ह्या गुफामध्ये ना शंभर ते दीडशे लोक बसतील इतकी जागा आहे, एकदम स्क्वेअरमध्ये, ठीक आहे. अशी स्क्वेअर इथून तर मग दाखवता येत नाही रे मला तुम्हाला, ती गोष्ट अडती इथं पूर्णपणे असं माझा एक अंदाज धरा, ते स्क्वेअरमध्ये बनवले त्यांनी. ही दानपेटी आहे, ठीक आहे. इकडे पण आहे गुफा. अरे एक गोष्ट पाहिली का तुम्ही, हे बघा मूर्ती वगैरे. हे तुम्हाला कोणतीच ब्लॉगर दाखवणार नाही. तर ज्या काही मूर्त्या सापडल्या, तोडफोड केलेल्या आहेत ना, किंवा हे थोडंफार रिनोव्हेशन करताना ज्या काही मूर्त्या तोडल्या तुटल्या फुटल्यात ना, ते सगळ्या काही इथं ठेवलेल्या आहेत. जे की साधारणतः ब्लॉगर नाही दाखवत कोणालाच, माहिती का. बघा तुम्ही, अंधार असल्यामुळे क्लिअर दाखवत येत नाही मला. नेक्स्ट टाइम ज्यावेळेस येईल कुठं तरी दाखवण्यात, नेक्स्ट टाइम ज्यावेळेस देखील येईल मी त्यावेळेस प्रयत्न करा एक फ्लॅश लाईट सोबत ठेवायचा. काय भारी वातावरण झालं बघा ना.
इथे एवढंच एक मंदिर नाही पाहायला, खूप बरं. हे बघा, बापरे आई शपथ. इथून पण खाली जाण्यासाठी काहीतरी असणार, ठीक आहे. इथून आहे ना खाली जाण्यासाठी काहीतरी असणार आहे. हे पूर्णपणे पाण्याने भरलं, ठीक आहे, पूर्णपणे पाण्याने भरलेलं आहे. इथून खाली जाण्यासाठी पायऱ्या येतात. बापरे, खूपच डेंजर आहे. इथं पण मंदिर आहे, आपण जाऊ आतमध्ये. चला, कोणत्या देवीचं मंदिर मला नाही सांगता येते. आपण मला वटवाघूळची भीती वाटते माहिती का, इथं अचानक वटवाघूळ निघतात माहिती का अशा ठिकाणी. देवीचं मंदिर आहे. चला, महाराजांनी आपल्यासाठी एवढे कष्ट घेतले, आपण त्यांच्या मंदिरामध्ये येऊन भ्यायचं कारण पण नाहीये माहिती आहे का तुम्हाला. विठ्ठल रखुमाई यांचं मंदिर आहे, मूर्ती वगैरे, दानपेटी वगैरे इथं. चला, इकडे आतमध्ये काहीतरी आहे ते आपण ते पण बघू. चला बघा, तुमची पण पण गुफा आहे काहीतरी खाली जायसाठी. हे मला समजत येत नाही काय आहे, ठीक आहे. तुम्हाला मी जरा क्लोज शॉट दाखवतो. अरे हे पिंडच आहे, ओके ओके, हे शिवलिंगच आहे, पण थोडं वेगळी डिझाईन, ठीक आहे, वेगळी डिझाईन आहे जरा ह्याची, ती पण तुटलेली आहे, ठीक आहे, तोडफोड केलेली आहे. काय खतरनाक वातावरण. चला बघा, इथे पण हे मंदिर आहे, त्रिशूल पण आहे इथं. आणि इथं बायकांनी मुलांनी फुलं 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 वगैरे ठेवलेली इथं वरती. ओय शपथ, बिनगुळी बघा. हॅलो, पाण्यामध्ये बिनगुळी असते पण जरा सावध राहावं लागतं इथं. कसं पब्लिक, हा एक गोष्ट ऑब्झर्व केली तुम्ही, हे जे गोष्टी आहे ना दगड म्हणजे खड्डा वगैरे खांदलेले आहेत ना, सॉरी जे का पहिले केल्या गोष्टी आहेत ना, पाणी साचतं, ठीक आहे ते बऱ्यापैकी. मित्रांनो एम I मोबाईलचा ब्रँड नाद नाही करायचा, ब्रँड तर ब्रँडच भाऊ. काय खतरनाक दिसतंय तुम्हाला दाखवा. बघा आपला भगवा, भगवा काय वरती राहणार, शान त्याची मान काय वरती. इकडून बघा पाणी वगैरे चालू, फुल थंडी, एकदम थंडी, जन्नत जन्नत काय बोलते असतो, ये जन्नत आहे भाई. ज्या प्रकारे पाणी चालले ना त्या प्रकारे तिकडे पाणी भरलं तर दर्शन करतात नाही असे मी ऐकले.
ए खाता
हा बॅट होतो
बॅग ठेवून दे ना.
नाही राहू चला आता बॅग माय माय वस्तू मला पूर्णपणे काढला लागणार अख्खं.
हे थांब, मग मला ते करायचं आज जाऊन दर्शन घ्यायचं, बॅग आण देतो टाकून.
हा हा चल फक्त ग्रीप शेपुट लय भारी बरं, ग्रीप सोडत नाही बुटवर, बुटवर का फक्त बरोबर जागा टाकला पाहिजे.
हा यो बुट ग्रीप नाही सोडत. हम्म.
बाई बुटाला कसं आहे खालून बघ, फुल पाणी. या त्या साईडला मंदिर आहे, ठीक आहे वरती. चला.
जाऊन दे. ठीक आहे. दगड खड्डा आहे कोणाला मला. हे जे चार कॉलम्स आहेत ना तुम्हाला, चार नाही सध्या सध्या तर तीन आहेत तिथं, पण असे चार कॉलमचा हे सगळं बांधकाम आहे. ठीक आहे. इथं सगळ्यात मोठी पिंड आहे जी की खूप म्हणजे खूप प्रसिद्ध आहे हरिश्चंद्रगडची. चलो, आत्ताच आपलं दर्शन झालं, आता परत रिटर्न जायचं. इथं बघायला दोन मंदिर आहे. ठीक आहे. एक हे तुम्हाला जे भेटलं महादेव यांचं, आणि तिकडं पण त्यांचंच आहे पिंड आहे. तिकडं खूप मोठी पिंड आहे, खूप प्रसिद्ध आणि खूप मोठी पिंड आहे. ॲक्च्युली मी काय झालं, पाणी ना पाणी इतकं माझ्या माझ्या गुडघ्या म्हणजे गुडघ्याच्या वर इतकं पाणी ना खोल आहे ते खड्डा. ठीक आहे, खड्डा आहे तिथं. आणि सीन असा झाला, मी उतरलो खाली, तिथे एक मोठा दगड होता. ठीक आहे, उतरलो खाली, टेकडी होती अशी, त्या कशी टेकडी आहे तशी टेकडी होती. ठीक आहे, एक टेकडी होती खाली दगड होता. मी उतरलो खाली आणि माझा पाय ना एक कॉर्नरला पडला तिथं, म्हणजे टेकडी असेल स्क्वेअरमध्ये, तर त्या स्क्वेअरच्या कॉर्नरला माझा पाय पडला आणि घसरला खाली माझा पाय. मी अख्खा इथपर्यंत पाण्यामध्ये गेलो, इथपर्यंत पाण्यामध्ये गेलो. साईडला अक्षय होता, त्याने उचललं लगेच मला, म्हणजे त्याने पकडलं मला लगेच तिथं. तेवढं नशीब चांगलं होतं की तो माझ्या शेजारी उभा होता. मी दोघं आम्ही चाललो होतो हळूहळू. लय बेकार एक्सपिरियन्स भेटला. थोडं खरचटलं दगड वगैरे, इथं पायाला लागलंय, ते नंतर दाखवतो तुम्हाला. आता इतकी थंडी ना बेकार बेकार, खूप थंडी, दिसत तर काहीच नाही इथं. ठीक आहे, काही दिसत नाहीये बघा. इकडे एक बारकसं तलाव आहे. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो बघा, बारीकसं तलाव आहे इथं, जे की प्राण्यांसाठी केलेलं आहे. ठीक आहे इथं पण बऱ्यापैकी अशा ठिकाणी खूप वरती प्राणी भेटत नाही बघायला. ठीक आहे, आणि तुम्हाला मी एक सांगतो, ठीक आहे, कधी जरी आला इथं, ठीक आहे, कधी जरी आला तरी स्वतःसोबत कमीत कमी ॲटलिस्ट तीन बॉटल ठेवा एक एक लिटरच्या. ठीक आहे, पाणी प्यायच्या कॅरी बॅग कमीत कमी चार ठेवा जर तुम्ही व्लॉगिंग करणार असेल तर. आणि ते पण अशा हार्ड क्वालिटीच्या, ठीक आहे, जे की असे मोबाईल कवर वगैरे केलं तर फाटलं नाही पाहिजे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर एक ट्रॅव्हलिंग बॅग जी की पूर्णपणे वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ राहते. ठीक आहे, वॉटरप्रूफचं खूप म्हणजे इम्पॅक्ट करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे रेनकोट स्वस्त आहे, दीडशे रुपयाला भेटतं.
तुम्हाला इथे गडाच्या पायथ्याला पण भेटतं, कोणत्या जरी गडावरती तुम्ही गेला त्या गडाच्या पायथ्याला देखील भेटतं. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे एक मोबाईलचा कवर असतो जो की असं आपण बेल्ट म्हणून अडकवतो गळ्यामध्ये, ठीक आहे, तर तो पण भेटतो, पण तो तुम्हाला गडाच्या पायथ्याखाली भेटतो, वरती भेटत नाही. वरती तुम्हाला रेनकोट सुद्धा भेटू शकतो बाय चान्स बरं का, जर दुकानवरती असेल चांगलं वगैरे ठेवणार तर, तर भेटतं. रेनकोटचा एवढा फायदा आहे की थंडी वाजत नाही, म्हणजे जी की थंडी वाजते शंभर टक्के त्यातून फिफ्टी फाय पर्सेंटपेक्षा कमी, म्हणजे थोडक्यात फिफ्टी पर्सेंट थंडी कमी होते. आणि जर कॅब जर घातली तर अजून थंडी कमी होते. तर ट्रेकर्स खूप येतं. सकाळी जो सीन झालाय गाडीचा तुम्हाला दाखवला ना मी ब्लॉगमध्ये, आता मी गेलो रिटर्न तुम्हाला दाखवल सकाळी सीन काय झालाय लक्झरीसोबत आमच्या. हे बघा इकडे सोलार पॅनल केलेलं होतं, सोलार पॅनल इकडे एक, एक सोलार पॅनल इकडे, सॉरी एक दोन सोलार पॅनल आहेत ते, दोन नाही चार आहेत ते, एका ह्याला दोन लावलेले, आणि इकडे येते इकडे एक आहे. इथे पाहण्यासाठी जर तुम्ही येणार असाल तर इथं जास्त पाहण्यासारखं नाही आहे इन रिअली, पण अनुभव घेण्यासाठी नक्की या. बारीक बारीक अनुभवमधून तुम्ही एक चांगले ट्रेकर बनू शकता. माझे व्लॉगिंगमध्ये जे मी आतापर्यंत व्लॉगिंग करतो त्याच्यामध्ये एकच सक्सेस आहे, म्हणजे सक्सेस म्हणण्यापेक्षा एक म्हणजे मोटिवेशन जे घेतो ते श्रीमान दादा कोण घेतो. तुम्हाला जर नसेल माहिती आहे श्रीमान दादा कोण आहे, जस्ट गुगलला किंवा यूट्यूबला सर्च करा श्रीमान दादा किंवा श्रीमान लेजंड, कळून जाईल. आम्ही याच्या टायमिंगला तर हा ग्रुप नव्हता बरं का त्या ट्रेकरचा. आता ट्रे म्हणजे आपल्या आमच्या आधी याच्या पंधरा वीस मिनटं आलेला ट्रेकरचा ग्रुप आहे. पण एक गोष्ट मला खराब वाटते बरं का, ते बघा कचरा, जे की नाही केलं पाहिजे, नाही सुधरत लोक. घरून आणलंय खायला, आता असं झालं कधी खातोय घर घरून आणलेलं, एकदम स्पायसी आणलंय बनवून तिखटपुरी. जे गावाकडचे लोक आहेत त्यांना कळणार तिखटपुरी म्हणजे काय असतं ते. इकडे आपला ग्रुप उभा आहे, डिस्कशन चालू आहे. आमच्यासोबत एक सगळ्यात खराब गोष्ट झाली बरं का एक, ती म्हणजे आम्ही असं ठरवलं होतं की इथं आल्यावरती एखादा एखादा गाईड बघायचा जो की त्याची आम्हाला माहिती देईल, ठीक आहे. पण तसं झालंच नाही. इथं आलो आणि आम्हाला गाईड भेटलंच नाही.
खराब वाटतं इथे एवढं येऊन पण माहिती भेटत नाही वगैरे. चला ठीक आहे, नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण माहिती स्वतःहून घेऊन जाऊ. माझा पण थोडा मिस्टेक झाली की मी असं विचार केला की जर गाईड आहे तर मग आपण स्वतःहून इन्फॉर्मेशन घ्यायची काय गरज आहे, ठीक आहे. पण इथं आल्यावरती तिथं गाईड नाही आहे, मग ती एक आपलं चुकी झाली की आपण जर स्वतःहून माहिती असती तर आपल्याला कळलं असतं की ही गोष्ट हा बाबा ही बघितल्यानंतर कळती आहे की ही गोष्ट अशी अशी होती, ह्या गोष्टीबद्दल माहिती अशी अशी भेटली आहे माझ्याकडं. ह्या एक बॅकलॉग आहे. जर आपल्याला जर आपण जर स्वतःहून जर जर माहिती घेऊन नाही आलो तर ठीक आहे. आता आम्ही परत चाललोय खाली माघारी. बाकीचे पोरं मागून येतात, मी आणि अक्षय चाललोय पुढं. वातावरण खूप बिघडलंय, पाऊस पण खूप जोरात येतोय आणि पाण्याचा स्पीड पण वाढलेला आहे पहिल्यापेक्षा खूप. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.
आई मरी माता, ओम नम शिवाय, शिव शंभो, हर हर महादेव.